शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय, अध्यापैकी अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानी वरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितकी रूपे तुझी देखा. तुझे रूप जे निराकार, जेने हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत, नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वाठाईस गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिम केदार ओंकार, क्षिप्रात टाकी साचार, महाकाल तूचकी. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर विरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधो. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे वर्षी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुकलाल बाळकृष्ण या बाळापुराला लागून, निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी न एकोना. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दास नवमीचा सांगा झाला तेत साचा, दैवयोग भास्कराचा तेथेच आला उडवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेने लोक इतर भाले, म्हणती आता हा पिसाळलेला. उपाय अवघे व्यावहारिक भास्करासी केले देख, कोणी म्हणते निशंक डॉक्टरा धाडा बोलवणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरुरी खरी, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन. त्याचकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हेका करू नका.
गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर, बाळाभाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज बदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुकलालच्या गायी ठाई द्वाडपणा जो होता पायी, तो या भास्करे लवलाई शेगावी दवडीला. ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशी याने केली प्रार्थना, तिचे प्यावया दूध जाणा ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड, आता कारे चालले जड, नको पडदा ठेवूस आड, वाचू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले, तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले, तू या सोडून मृत्यूलोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याची तुझ लागुनी, तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परी ती होईल उसनवारी, जन्म मृत्यूची बाळा खरी, या आश्वासाच्या बाजारी देणे घेणे चालत. बोल आता झडकर काय तुझा विचार, ऐसे कधी ना येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावरी मी अजान सर्वतोपरी, जे असेल अंतरी आपल्या तेच करावे. लेकुरांचे अवघे हित माता एक ते जाणत, ऐसे ऐक्या अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळले तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन, खरा प्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, या कुत्र्यापासून या तो आपुला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुझे अज्ञान, अरे वेड्या जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणवया लागुनी, परमार्थाचा उपाय जाणी शास्त्रकारे कथन केला. त्याचा उपयोग करावा, मोहसमूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा, निमूटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमान हे भोगल्या वाचून, या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे, आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे, असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्करानं उरले सत्य, तो अवघ्या वापून झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका, काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास.
त्याने अवघा आपुला डाव इथे साधिला, तैसा जरी शेष उरला द्वेष मनी भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले, या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो, 2 महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वानविषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी, 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी, भास्कर बोळे मधुर तरी महाराजांच्या भक्तगणा. बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इत्थंभूत, माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा, त्याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्या स्मारकाची जरूर नाही, ते पुढिलांसाठी पायी, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर, समर्थ सज्जनगडावर, पवित्र केले देवनगर त्या तुकोबा रायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेवली भव्य करुणिया, तोच पथ अनुसराया तुम्ही झटावे मनापून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत, परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा. हे मला हो म्हणती माझी ऐकून विनंती, परिशंका येत चित्ती हो म्हणण्याची याची मला. त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले, एका ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी, मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडोजीच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वावीकर, ताराचंद साहूकार, अनेक मंडळी होती इतर, नावे कुटवर सांगावी. आ मिळवून या त्या लोकाला, भास्करे पदर पसरीला, माझा आता संबंध उरला 2 महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस, समर्थांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराडास या शेगावा माझारी. तुम्ही हे करिता म्हणा, तेने आनंद माझ्या मना, होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही, इच्छा जयाची ज्या ज्या होई त्या त्या संत पूर्वीती. स्मारक ऐसे करावे, अवघ्यानीचा वाखाणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वहा समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्याने कबूल केले, भास्कराचे स्थिरावले, या योगे ते चित्त भले, रुखरुख मनाची संपली.
उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसे लेकुरे आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघ वद्य त्रयोदशीस महाराज बदले भास्करास, चल त्र्यंबकेश्वरास जाऊन आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूर गौर भव भवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर श्री गोदावरीच्या तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संहार, नको करूस आता उशीर जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नानापरी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गणिनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषधी आहे करी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू एधवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता, तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी. आपल्या कृपेने भले विष बाळापुरीचे निमाले, आयुष्य आहे तर उरले 2 महिने आता की. म्हणून वाटे मजप्रती शेगावीचा राहू गुरुमूर्ती, त्र्यंबकेश्वर आम्हाप्रती तुम्हीच हात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान, अन्य तीर्थाचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसी ऐकता त्याची वाणी समर्थ वदले हसोनी, हे जरी खरे जाणे तरी तीर्थ महिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहू तो त्र्यंबकेश्वर बाळाभाऊ पितांबर यासही गी बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावून भली, शिवरात्री येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावती केले स्नान घेतले हरीचे दर्शन, घेतले हरांचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिले माय निलंबिका तेवी गहनी निवृत्तीनाथ देखा, तेथून आले नाशिका गोपालदासास भेटावया. हा गोपालदास महंत काळ्या रामाचा मंदिरात धुनी लावणी द्वारात पंचवटीच्या बसलासे. राम मंदिरासमोर एका पिंपळाचा होता पार, शिष्यासहित साधूवर तेथे जाऊन बसले. गोपाळदासाचा आनंद झाला, बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वराडातून गजानन. जाग्या त्यांचे दर्शन अनन्य भावे करून माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार गाला कंठात तो मी एक साक्षात देहभिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयतासी मानू नका. शिष्याने तैसेच केले, दर्शन घ्याया अवघे आले, कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेवले स्वामी समोर ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला. हा प्रसाद अवघ्यास वाटी परिण होऊ देई दाटी, माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत.
माझे येथील काम झाले, आता नाशिकाचे राहिले, म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशिकात, लोक दर्शनात जमले बहुत, बारीक सारीक गोष्टी अमित तेथे असता जाहल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षेप आता, त्याची क्षमा करावो. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास, तो अडगावी नेण्यास श्यामसिंग पातला. त्याने आग्रह केला फार, समर्थ दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगावा. आता तू जावे परत, उगा न पडे आग्रहात. श्यामसिंग मुळीच भक्त निस्सीम होत समर्थाचा. तो आला तैसा परत गेला आपुल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीचा शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे. अडगावी असता समर्थ स्वारी चमत्कार झाले नानापरी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुफाट्यात. छातीवरी बैसून भास्करा केले ताडन, लोक पाहते दुरून परी जवळी कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता, तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्करासी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर, बाळाभाऊ न जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करेल ते करू दे. लोकासी वाटती चापट्या दिला, मला होता तर गुदगुल्या, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीचा जाणती. पुढे घेऊन भास्करासी महाराजाले बिराडासी त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळाभाऊस बोलले, अवघ्या आता दोन उरले, भास्कराचे दिवस भले, पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडनाचे रानात, ते का हे तुझ प्रत आले असेल कळोनी. तुझला या भास्कराने मारविले होते छत्रीनी, शेगावी माझ्या करानी ते आहे का ध्यानात. ते क्रियमान नासावया, त्यास मी मारिले या ठाया, या एकाच गोष्टी वाचून या, अन्य नव्हता हेतू काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार, काय घडला प्रकार तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला, वद्य पंचमी दिवस आला, एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणते भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी हाये जाण, पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी, चित्ती साठवावा हरी, वेळ आली जवळ खरी, आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळबुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन, नासाग्रे दृष्टी ठेवून, वृत्ती अवघ्या केल्या तीन लीन, अंतर्मुख होऊन या.
भक्त भास्करा पूजिती माळा बुक्का वाहती ते कौतुका पाहती समोर समर्थ दूर बैसुनी. भजन झाले एक प्रहर माध्यानिसा आला दिनकर. महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने. त्या सहजा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिले ज्याला तो पाहुना हरीचा. लोकपुस्ती महाराजांस कोठे करणे समाधीस ह्या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती द्वारकेश्वर जो पशुपती ज्याच्या सन्निध आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी केळीचे खांब लावूनी चौ बाजूचा विविध हो. आत ठेविले कलेवर पुढे भजनाचा होय गजर मिरवीत आणिला भास्कर द्वारकेश्वराची या पासी. सांगविधी समाधीचा ते ठाई झाला साचा लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसऱ्या दिवसापासून समाधीच्या सन्निध जाण होऊ लागले अन्नदान गोरगरिबा कारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सन्निधसाचे अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परम रमणीय होती साची झाडी चिंच वृक्षाची होती विशेष ते ठाया. निंबाश्वत्थ मंदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलेचा मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी तेथे समाधी दिदली खरी समर्थाने भास्कराला. 10 दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण सद्भंडारा नावजाचे. चिंच वृक्षाच्या सावलीत जेवाया बसे पंगत तई कावळे अतोनात त्रास देऊ लागले. कावकाव करीत ऐसे करीती दोन पात्रीचे उचलून नेती मलोत्सर्ग तेही करीती जेवणाऱ्याच्या अंगावर. योगी लोक त्रासले कावळ्यास हाकू लागले भिल्लांनी ते तयार केले तीरकमटे ते मारावया. तई बोलले गजानन अवघ्या लोका लागून नको मारू त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्याचा प्रसाद आपण भास्कराचा इतरांपरी मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठ गेला साचार हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. 10 दिवसपर्यंत प्राण अंतरिक्षात राये परिभ्रमण करीत सपिंडी होता जाय पुढे. त्या 11व्या दिवशी बली देती कावळ्याशी काक जेव्हा स्पर्शल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुल्लेसाचे म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे एदवा.
या सोमसूर्य लोकांचे कारण त्याचे नुरले साचे, म्हणून पिंड दानाचे नुरले पहा प्रयोजन. जया न ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती, कावळ्याची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर. म्हणून कावळे रागावले, त्यांनी हे जाणितले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच त्या सांगतो देखा, अहो जीवानो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळाशी येऊ नका. ऐसे महाराज बोलले, ते भाविकांचे अवघे पटले. परी कुत्सित जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमेका लागूनी म्हणते झाले असोनी, ही गजाननाने केली वाणी असताने की निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी. हे वेडे काही बोलती, भाविका नादी लाविती, आपुले स्तोम माजविती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसने न कधी आणावे अवसांते अंगात. दुसरे दिवशी ते कुत्सित मुद्दाम पाया आले तेथ, तो एकैना दृष्टीपस पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थांचे शरण गेले. 12 वर्षे तेथ भले कावळे न आले श्रोतेव. 14 दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी, येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यांस. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती एका सावचित्त सांगतो मी एदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे सुरुंगाते लावून. विहीर दोन पुरुषावर गिरी खोलसाचार, खडक काळा लागला थोर, गती खुंटली पहारेची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साह्य करून काम पोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूचा भोके चार केली पहारीने तयार, दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालूनी. एरंड पुंगळ्या पेटून सोडल्या चारी दोऱ्यातून, तो मध्येच बसल्या अडकून दोऱ्याची या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दम धरीना, आले जवळी सुरुंगाच्या. काही कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्यावारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव, आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी, बाराची या शेजारी म्हणजे काम होईल.
त्या पुंगळ्या सरकवण्यासी कोणी न दिसे जावयासी, म्हणून या गणू जवऱ्यासी मिस्तरीने दटाविले. काय करी तो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थावरी साची, आज्ञा होता मिस्तरीची, गणू आत उतरला. एका पुंगळी सरकविली ती तात्काळ तळा गेली, दारूप्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला. दुसरीच जो घाली आत पुंगळी सरकवण्याप्रत, तो पहिला सुरंग उडाला सत्य, मग काय विचारिता. गणू म्हणे विहिरीतून समर्थाई धावून, माझे आता रक्षण तुझ्या विना कोण करी. विहिरी माझी धुराचा डोम झाला होता साचा, दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्याभली कपार हाता लागली, त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एकामागून एकाने पेट घेतला सुरुंगाने, उडाले सुरुंग ऐसे तिने दगड अपार निघाले. छिन्न भिन्न शरीर झाले असले साचार, डोकान पाहते नारी नर आत गणू जवऱ्याला. तो कुठे दिसेना जनाच्या नाना कल्पना, दगडाप्रमाणे गणू जाना उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कोठेतरी असेल प्रेत, पडलेले त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकिला आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी, बसलो आहे दडोनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकिले लोक अवघे आनंदले, लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. 10-5 जणांनी धोंडा सरकविला पहारीने, गणूस बाहेर काढून घेऊन आले वरते त्या. वरती येतात गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येताक्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसूनी किती धोंडे उडविलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊन बसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसे साहस करी पुंगलीवरून सुटल्यापरी, मध्येच तिला जाऊन करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार, गणूप्रती पहाया इतर लोक आले गावींचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंगचारी पेटता, तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो तुझे पाय पहावया आलो, ना तरी असतो मेलो वीर माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमा नाही थोरसाचे, ते साकल्य वर्णनाचे मसे नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, आल्हादव भविका प्रत हेची इच्छी दासगणू. शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति एकदशोऽध्याय समाप्तः.
श्री गजानन महाराज की जय. पुढील अध्याय पुढील भागात.